नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा शेळ्या कडबा कसा आवडीनं खायला लागल्यात आणि छान कडबा खात्यात शेळ्या. तर आपल्याकडं ओला चारा पण आहे शेळ्यांसाठी आणि कोरडा पण. तर कोरड्या चाऱ्याचं महत्त्व खूप जास्त आहे शेळीपालनात. काय आहे की पावसाळ्यात खूप जास्त प्रमाणात ओला चारा खाल्ला तर शेळ्यांना संडास तर लागतेच, ही तर आहेच, पण रात्रीचं जी त्यांचा निवारा आहे ते जास्त जर ओला चारा खाल्ला तर सगळा ओला करून टाकतात, सगळं चिडबीड करून टाकतात शेळ्या. तर तुम्ही जर शेळी पालक असाल, अगर तुम्हाला शेळीपालन करायचं असेल नवीन, तर तुमच्याकडं कोरडा चारा असणं खूप गरजेचं आहे. तर आम्ही कडबा आणि गुळी दोन्ही साठवून ठेवलेलं आहे उन्हाळ्यातच शेळ्यांसाठी. तर काय आहे की ओला चारा जर असेल तर पाणी म्हणजे पाण्याचं प्रमाण खूप असतं ओल्या चाऱ्यात आणि त्यांचं पोट भरत नाही शेळ्यांचं. तर मग त्याच्यामुळं कोरडा चारा खूप महत्त्वाचा आहे. आपण गाईला पाणी पाजवता. गाय आहे आमची ही, तर ती आमच्या दादाला थोड्या दिवसानं ह्या 10-15 दिवसापासून मारायच लागली. तर मग तेच सोडत असतात गाईला. आता ते गेलेत पाणी पाजवायचं, तर मग आता कुणी नाही म्हणून मला मारत नाही, दादाला खूप जास्त मारती गाय ही. आणि पिल्लू ओरडलं की बघा गाय कशी शेळी कशी ओरडती लगेच. तर गाईला पाजू पाणी. दादानं ती दुसरी गाय नेली चारायला. हिला सकाळी, हिला ह्या गाईला आणि त्या म्हशीला सकाळी चारलेलं आहे त्यांनी. आणि आपण आता पाजू गाईला पाणी. तिकडंच पाणी प्यायची आवड आहे हिला, पण आता काय करणार, बघा मला नाही मारत आणि दादाला खूप जास्त मारती. अंगावर त्याला दिसू सुद्धा देत नाही, लगेच मान हलवी ती. तर पाणी पिना बघा, ऊन आहे म्हणून वाटायला मला की पिल, पण नाही. तिकडं तिकडं हौद आहे, इथं एक तिथं एक आहे, इकडे एक हौद आहे. तर त्यांच्यात उन्हाळाभर पाणी पाजविले. तर ह्या दोन्ही गाई तिकडंच जावं म्हणतात प्यायला, इथं पिऊ वाटत नाही त्यांना पाणी. तर बघा गाय पाणी पिना, सवय लागली त्यांना तिकडंच पाणी प्यायची. नको का ग सीता पाणी नको? बघा मला काही करत नाही, मी ओसवंडीवर पण हात फिरवत असते तिच्यासारखा असा, पण नाहीच दादाला जवळ येऊ देत नाही. प्यायचं असलं तर पे, नंतर नंतर पे. तर तुम्हाला वासरू दाखवते, आपलं ही पिल्लू दाखवते शेळीचं. त्याला चारा बांधायला सुरू केले.
वासराला. आपलं पिल्ल्याला शिळीच्या चारा बांधायला सुरू केले, तर तुम्हाला दाखवते. महिना होऊन गेले पिल्लूला, शिळीचं पिल्लू आहे. अरे बघ आपण अंड दिले का कोंबडीनं, मग खूप ओरडत होती कोंबडी. अंड दिले की कोंबडी ओरडून सांगते तुम्हाला की अंड दिलं इथं म्हणून. हे बघा कालचं एक आहे आणि आजचं एक, तर एकच कोंबडी अंड देते सध्या. ह्या सगळ्या छोट्या आहेत कोंबड्या. आणि हे बघा हे पिल्लू, त्याच्यासाठी बांधलाय तिथं चारा. आणि रात्री सगळ्या हे बघा ह्याच्यावर बसतात कोंबड्या, खाली एक सुद्धा नसती, सगळ्या त्याच्यावर चढून बसतात आणि खाली एक सुद्धा बसत नाही कोंबडी. तर बघा कसे आहेत कोंबड्या, आवडले का कमेंट करून सांगा. सगळं नियोजन बरं आहे का शेतकरी मंडळी जे जे आहेत ती. आणि ही आमची आहे अंबिका. अंबिकाला हे बघा ह्याच्यात चारा ठेवलाय. कोंबड्या खाली जर त्या बारक्या टोपल्यात ठेवलं ना सगळ्या इचकित्यात, त्याला काही खाऊ देत नाहीत अंबिकाला. आणि खाऊन खाऊन बसली आता, असं ठेवलं तरच खाते मी. त्या दिवशी टोपल्यात ठेवला तर सगळं कोंबडीने ते विचकून त्याला काय आंबीला काला काही खाऊ दिलं नाही त्यांनी. तर आमू बघा आमची कशी छान सुंदर आहे ती. आमू बघा कसे डोळे आहेत आमच्या आमूचे, छान आमू आहे आणि खूप मोठी दिसायली आता. आणि ह्या कोंबड्या सगळीकडे फिरत्यात, तिकडं पण इकडं पण. आणि मस्त वातावरण आहे असं मोकळं, त्याच्यामुळं कुठलीच रोगराई नाही कोंबड्यांना पण. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हो हो हो.